ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. सोलापूर महानगरपालिकेने गुंठेवारीने खरेदी केलेल्या मिळकतींना यापुढे बांधकाम परवाना दिला जाणार नाही असा निर्णय घोषित केला आहे. महानगरपालिकेचा हा निर्णय कायदेशीरदृष्ट्या योग्य जरी असला तरी या निर्णयामुळे सोलापूर शहर हद्दवाढ भागातील हजारो मिळकतधारकांचे अतोनात नुकसान होणार आहे. सोलापूर शहरातील लँड माफियांच्या फसवणुकीचा आणि त्यांना साथ देणाऱ्या तत्कालीन व्यवस्थेच्या भ्रष्ट कारभाराचा फटका सर्वसामान्य सोलापूरकरांना बसणार आहे. लवकरात लवकर हा निर्णय मागे घ्यावा अशा मागणीचे निवेदन महानगरपालिका आयुक्त पी शिवशंकर यांना संभाजी आरमारचे श्रीकांत डांगे यांनी दिले आहे.
सोलापूर महानगरपालिकेने हद्दवाढ भागातील गुंठेवारी पद्धतीचे ज्या मिळकती आहेत त्यांना बांधकाम परवाना देण्याचा यापुढे बंद करण्याचा निर्णय घोषित केलेला आहे. आणि सोलापूर महानगरपालिकेनं घेतलेला निर्णय कायदेशीरदृष्ट्या जरी योग्य असला तरी महानगरपालिकेच्या मिळकतीचा फटका हद्दवाढ भागातील पन्नास हजारहून जास्त मिळकतींना बसणार आहे. एकीकडे सरकार दरवर्षी अनधिकृत झोपडपट्ट्या अधिकृत करण्याची भूमिका जाहीर करतं, निवडणुकीच्या तोंडावर दर पाच वर्षांनी झोपडपट्ट्या जर नियमित केल्या जात असतील तर ज्यांनी आपल्या हक्काचा पैसा घालून, कष्टाचे पैसे घालून मिळकती खरेदी केलेल्या आहेत अशा मिळकती कवडीमोल करण्याचा कुठलाही अधिकार महानगरपालिकेला नाही आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं आम्ही महापालिका आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, अशी आग्रही मागणी केलेली आहे की महानगरपालिकेने गुंठेवारी मिळकतींना बांधकाम परवाना न देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो तात्काळ रद्दबातल करावा आणि या मिळकतींना बांधकाम परवाना देण्याची, मिळकती नियमित करून घेण्याची एक अंतिम मुदतवाढ महानगरपालिकेने द्यावी, जेणेकरून महानगरपालिकेच्या निर्णयामुळे सर्वसामान्य सोलापूरकरांना नुकसान होणार नाही. महापालिका आयुक्तांनी या निर्णयावर विचार करू असा आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या निर्णय मागणीचा निश्चितपणे सकारात्मक विचार होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि यदाकदाचित सर्वसामान्य सोलापूरकरांच्या मिळकती कवडीमोल करण्याचाच निर्णय जर महापालिकेने घेतला तर संभाजी आरमार या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं करेल.
यावेळी शिवाजी तात्या वाघमोडे, गजानन जमदाडे, सागर संगवे, संजय सरवदे, अनंतराव नीळ, सागर ढगे, शशिकांत शिंदे, नितीन पेंटर, सुधाकर करणकोट, सोमनाथ म्हस्के, प्रवीण मोरे आदी जण उपस्थित होते.